बिहारचं आरक्षण कमी केल्यानंतर आता महाराष्ट्राच्या आरक्षणाचा काय, असा सवाल सामनातून विचारण्यात आलेला आहे. निवडणुका आल्यावर भरमसाठ आश्वासनं देत सुटायचं असा टोलाही सरकारला लगावण्यात आलाय. बिहारने 50% मर्यादा वाढवली तेव्हाच हे आरक्षण टिकेल का, असा प्रश्न विचारण्यात आला होता. असा टोलाही सामनातून नितीश कुमारांना लगावण्यात आलाय. काय म्हटलंय सामनाच्या अग्रलेखात, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. निवडणुका आल्या की भरमसाठ आश्वासनं देत सुटायचं हेच सध्याचं राजकारण झालं आहे. मोदी महाशयांनी युक्रेनचं युद्ध थांबवलं, पण ते पेपर लीक थांबवू शकले नाहीत, बेरोजगारी रोखू शकले नाहीत. महाराष्ट्रासारखे राज्यही आर्थिक आणि औद्योगिकदृष्ट्या मागास व्हावं म्हणून विशेष प्रयत्न गेल्या 10 वर्षात झाले. वास्तविक महाराष्ट्राने देशाला नोकऱ्या, रोजगार पुरवण्याचं काम सातत्यानं केलं, पण मोदी शहांनी महाराष्ट्राची औद्योगिक घोडदौड रोखण्याचा प्रयत्न केला. बिहारच्या निकालाने महाराष्ट्रातील आरक्षण आंदोलनावर काय परिणाम होतील तेवढेच तटस्थपणे पाहायला हवं. महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा लढा पेटला आहे. त्याचवेळी बिहारमधील वाढीव 15% आरक्षण पाटणा उच्च न्यायालयाने रद्द केलं. त्यामुळे बिहारच्या निर्णयाचा परिणाम महाराष्ट्रावर काय होईल असा सवाल सामनामधून विचारण्यात आलेला आहे. तर बिहार पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्रात आरक्षण देण्याची योजना होती. बिहारने आरक्षणाची मर्यादा 50% 65% नेली. नोकरी आणि शिक्षणात हे वाढीव आरक्षण देण्यात आलं, त्याबद्दल नितीश कुमार हे स्वतःला धन्य धन्य समजत होते. मुळात हा प्रश्न पुन्हा संविधानातील तरतुदीचाच येतो, हे इथे लक्षात घेतलं पाहिजे, असं सामनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.